सर काळा घोडा घेऊन आलेलो आहे, लय घोड्याची मार्केटमध्ये डिमांड आहे. swift आणलेली सर तुमच्यासाठी झिरो डाऊन पेमेंटला ही पण गाडी भेटून जाईल. दोन हजार एकवीसचं मॉडेल देणार सर फक्त आपण पाच लाख दहा हजार रुपये. होंडा अमेज आणलेले सर. आज आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला चार होंडा अमेज बघायला भेटतील. अजून दोन महिंद्राच्या स्कॉर्पिओ आपल्याकडे अवेलेबल आहेत.
क्या बात आहे. एक लाख पंचेचाळीस हजार रुपयात मित्रांनो गाडी घेऊन जा. नमस्कार मित्रांनो, तुमचं अजून एका धमाकेदार व्हिडिओ मध्ये स्वागत आहे. कमलाई मोटर्स बघून तुम्ही खुश झाले असतील मित्रांनो, कारण की तुम्हाला नेहमी माहिती आहे कमलाई मोटर्स वरती योग्य दरात आणि सुंदर असा स्टॉक, वेल मेंटेन स्टॉक असा मिळतो. आजच माझ्यासोबत निलेश सर, नमस्कार. कशी तब्येत पाणी?
नमस्कार नमस्कार, एकदम व्यवस्थित सर.
लय दिवसानंतर आज आमच्या ऑडियन्स समोर आले तुम्ही. आज काय काय बघायला मिळणार?
सगळं दाखवू सर, तुम्हाला टाइम नाही सध्या, तुम्ही मोठे माणसं झाले.
नाही नाही नाही, तसा काही विषय नाही. काय काय आज तरी पण बघायला?
एकदम चांगल्या कंडिशनमध्ये दरवेळेस जशा गाड्या असतात तशाच गाड्या ह्या वेळेस पण आणलेल्या आहेत. आपल्या इन्स्टा फॅमिलीसाठी म्हणा, यूट्यूबसाठी म्हणा आणि आपल्या ग्राहक मित्रांसाठी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये गाड्या आणलेल्या आहेत. चला आपण स्टॉक दाखवतो तुम्हाला.
चला,
पहिली गाडी आणलेली आहे, ती पण ऑफर प्राईसमध्ये असणार आहे गाडी आणि एकदम चांगल्या कंडिशनमध्ये, सिंगल ओनर, फक्त सत्तर हजार शोरूम हिस्ट्रीला चाललेली गाडी. मी आजच घेतलेली आहे सर गाडी. गाडीला घेऊन कोणताही खर्च नाही, काही नाही, घ्यायची आणि चालवायची आणि झिरो टक्के डाऊन पेमेंटला देणार सर गाडी.
क्या बात आहे.
हा, आणि ऑल महाराष्ट्र ऑल महाराष्ट्र झिरो टक्के डाऊन पेमेंटला तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये एस प्रेसो गाडी दोन हजार वीस एंडिंगची, single owner, company C N जीमध्ये असणार सर.
झिरो डाऊन पेमेंट वरती कॅश कॅशला मान सन्मान करतान का?
कॅश असू लोन असू सर, आपल्याला काय फरक पडतो, तुम्हाला झिरो टक्के डाऊन पेमेंटला भेटून जाईल सर. तुमची डिमांड होती, मागणी होती म्हणून तुमच्यासाठी एक गाडी घेऊन आलेलो आहे. तुम्ही घेऊन गेले तरी चालता. ओमिनी आहे दोन हजार अकराची, सिंगल ओनरमध्ये गाडी, petrol plus C N G, एक लाख पस्तीस हजार रुपयामध्ये नाव करून देणार सर. एकदम चांगल्या कंडिशन.
सिंगल ओनर, ते बी चौदा पासिंग,
हो, सिंगल ओनर sir, एम एच चौदा पासिंग, दोन हजार अकराची गाडी, petrol plus C N G sir. Company fitting C N जीमध्ये परत एक सेलेरिओ आणलेली आहे सर. दोन हजार वीसचं मॉडेल आहे. गाडी देणार सर फक्त चार लाख पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये. ह्या गाडीला पण पंचवीस तीस हजार रुपये डाऊन पेमेंटवरती ही पण गाडी भेटून जाईल sir.
Owner single.
Single owner गाडी, दोन हजार वीसची V X I, company fitting C N G, V X I optional गाडी. होंडा अमेज आणलेले सर. आज आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला चार होंडा अमेज बघायला भेटतील. ओल्ड शेपमध्ये ही गाडी अवेलेबल आहे. दोन हजार चौदाची सिंगल ओनरमध्ये गाडी असणार आहे सर. ही पण ही गाडी झिरो टक्के डाऊन पेमेंटला भेटून जाईल जर तुमचे पेपर चांगले असतील सर. ही गाडी पेट्रोल सी एन जी आहे, दोन हजार चौदाची, सेकंड ओनरमध्ये आहे सर. ही गाडी देणार फायनल प्राइस तीन लाख रुपयाला सर. त्यांचं कोणाला सर चालवण्यासाठी किंवा शिकण्यासाठी गाडी पाहिजे नाही, त्यांच्यासाठी ही गाडी आणलेली आहे सर. I twenty आहे दोन हजार अकराची, गाडीचे ओनर जास्त झालेले, चार ओनर झाले. ही गाडी देणार आहे ऑफर प्राईसमध्ये सर एक लाख पंचेचाळीस हजार रुपयामध्ये नाव करू.
क्या बात आहे. एक लाख पंचेचाळीस हजार रुपयात मित्रांनो गाडी घेऊन जा.
न्यू शेपमध्ये होंडा अमेज, तुम्हाला म्हणलं आपल्या व्हिडिओमध्ये चार अमेज आज अवेलेबल आहेत, तसली ही सेकंडवाले अमेज आहे. न्यू शेपमध्ये गाडी दोन हजार वीसचं मॉडेल आणि प्युअर पेट्रोलमध्ये आहे. ही गाडी पण तुम्हाला ऑल महाराष्ट्र झिरो डाऊन पेमेंटला भेटून जाईल सर. प्राईस ठेवली सर फक्त आपण पाच लाख पंचवीस हजार रुपये. समोर समोर आले थोडाफार मान सन्मान नक्की करून देऊ. आपल्याकडे महिंद्राच्या टी व्ही अवेलेबल असतात. आज पण दोन गाड्या अवेलेबल आणि एकदम चांगल्या प्राईसला असणार आहेत. ही गाडी तुम्हाला देणार आहे सर फक्त आपण सहा लाख पंचवीस हजार रुपयामध्ये. दोन हजार एकोणीसची गाडी आणि सिंगल ओनरमध्ये T U V T four plus आहे. गाडीवरती ऑल महाराष्ट्र साडेपाच ते सहा लाख रुपये लोन होऊन जाईल सर, जर पेपर तुमचे चांगले असतील तर. swift आणलेले सर तुमच्यासाठी झिरो डाऊन पेमेंटला ही पण गाडी भेटून जाईल. दोन हजार एकवीसचं मॉडेल देणार सर फक्त आपण पाच लाख दहा हजार रुपये फायनल प्राईसमध्ये ही गाडी भेटून जाईल सर.
पासिंग कुठली राहणार आहे?
एम एच तीस पासिंग आहे, अकोला पासिंग आहे. गाडीला घेऊन कोणताही खर्च नाही, काय नाही, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. ज्यांना कोणाला सर अमेज डिझेलमध्ये पाहिजे नाही त्यांच्यासाठी ही गाडी आणलेली आहे सर. डिझेलमध्ये गाडी असणार आहे दोन हजार वीसची आणि ही पण गाडी सिंगल ओनर. ही पण गाडी तुम्हाला झिरो टक्के डाऊन पेमेंटला भेटून जाईल सर. ज्यांचं कोणाला भाड्यावरती वगैरे चालवायचे ॲव्हरेजचं कन्सर्न आहे त्यांच्यासाठी एकदम प्राईम कंडिशन आणि एकदम चांगल्या कंडिशनमध्ये गाडी गाडी देणार फक्त सर आपण फायनल प्राईस सहा लाख रुपये असेल. ऑल महाराष्ट्र गाडीवरती सहा लाख रुपये लोन होऊन जाईल.
त्या
कमर्शियलमध्ये गाडी आणलेली इसुझू आहे, डीमॅक्स आहे. गाडीला घेऊन कोणताही खर्च नाही, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. ज्यांचं पण कोणाचं कमर्शियल काम असतं किंवा साईट्स वगैरे चालू असतात किंवा हां ह्या गाडीमध्ये पाच ते सहा माणसं पण बसणार आणि पाठीमागे त्याला बॉडी पण आहे, पॅक कॅबिनवाली बॉडी येईल.
स्पेस बी पाहिजे, गाडी बी पाहिजे.
ही कॅश व्हॅनसाठी यूज होते. ज्यांचा कोणाला कॅश व्हॅनसाठी पण वापरायचे ते पण वापरू शकतात आणि ज्यांना परत रेग्युलर वापरायचे ते पण वापरू शकतात. तर ही गाडी देणार ऑफर प्राईजमध्ये नावावरती वगैरे सगळं ऑल पेपर क्लिअर करून चार लाख रुपयामध्ये. या गाडीवर लोन होणार नाही, दोन चार लाख रुपयातच देणार सर.
दोन हजार वीस ची गाडी चार लाख रुपये. शेतकरी मित्रासाठी बी गाडी वापरू शकता.
हो परवडते सर, परवडते. दोन हजार एकवीसची गाडी आहे, सेकंड ओनरमध्ये आहे. ज्यांना कोणाला व्यवसाय करायचा त्यांच्यासाठी गाडी आणली सर फक्त तीन लाख नव्वद हजार रुपयामध्ये. चाळीस ते पन्नास हजार डाऊन पेमेंटमध्ये ही पण गाडी तुमची होऊ शकते. पॅक बॉडी कॅबिन आहे, व्ही टेन इंट्रा आहे आणि गाडी सेकंड ओनरमध्ये असणार. दोन हजार एकवीसची गाडी आहे आणि डिझेलमध्ये आहे सर. अजून काय एकदम चांगल्या कंडिशन. आपल्याकडे टी यू व्ही अवेलेबल असतात, त्यातली ही दुसरी टी यू व्ही आहे. दोन हजार सोळाचं मॉडेल आहे सर, चार लाख पन्नास हजार रुपयामध्ये देणार सर. ह्या गाडीवरती पण झिरो टक्के डाऊन पेमेंट होऊन जाईल. दोन हजार बाराची डिझेलमध्ये आणि ही गाडी देणार सर फक्त आपण दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये. हिच्यावर लोन होणार नाही, कॅश टू कॅश कमी जास्त करून देऊ समोर समोर आल्या.
अगेन इनोवाचं स्वप्न आमचं कमी पैशात झालं पाहिजे पूर्ण,
शंभर टक्के होणार. चार लाख पन्नास हजार घेऊन या आणि ही गाडी घेऊन जावा सर. दोन हजार अकराची व्ही मॉडेल आणि एकदम चांगल्या कंडिशनमध्ये गाडी सर.
ते पण बारा पासिंग.
एम एच बारा आणि चॉईस नंबर. महिंद्राची न्यू आणली सर, एन एट व्हॅरियंट आहे, सिंगल ओनर गाडी असणार दोन हजार बावीसची. झिरो टक्के डाऊन पेमेंटला गाडी घेऊन जायचं सर. जर तुमचे पेपर चांगले असेल तर शंभर टक्के देणार सर. दोन हजार बावीसची गाडी सिंगल ओनर गाडी देणार फक्त आठ लाख पन्नास हजार रुपये. समोर समोर आल्यावर नक्की मान सन्मान करून देऊ. आणि ही पण गाडी पेट्रोलमध्ये आहे आणि सिंगल ओनरमध्ये गाडी असणार. ही गाडी देणार सर फक्त आपण पाच लाख पंचवीस हजार रुपयामध्ये. त्या गाडीवरती पण ऑल महाराष्ट्र पाच लाख रुपये लोन होऊन जाईल. समोर समोर आल्यावर नक्की मान सन्मान करून झिरो टक्के डाऊन पेमेंटला देऊन टाकू सर. शेतकऱ्यांची पहिली पसंती महिंद्रा बोलेरो बी सिक्स ऑप्शनल गाडी आणि सिंगल ओनरमध्ये गाडी असणार सिल्वर कलरची.
गाडीला घेऊन कोणताही खर्च नाही, काय नाही सर. गाडी देणार फक्त सात लाख पन्नास हजार रुपयामध्ये. समोर समोर आल्यावर नक्की मान सन्मान करू. आणि गाडीवरती ऑल महाराष्ट्र झिरो टक्के डाऊन पेमेंटला ही पण गाडी भेटून जाईल. जर तुमचे पेपर चांगले असतील तर शंभर टक्के भेटणार सर. सर काळा घोडा घेऊन आलेलं, लय घोड्याची मार्केटमध्ये डिमांड आहे, तसंच आणलेलं आहे. दोन हजार एकवीसचं मॉडेल आहे, सिंगल ओनरमध्ये गाडी असणार. गाडीच्या आला व्हील वगैरे बघा. गाडीला घेऊन कोणताही खर्च करायचा नाही सर, घ्यायची आणि चालवायची. गाडीची प्राईस ठेवली सर फक्त तेरा लाख पन्नास हजार रुपये. समोर समोर आल्यावर नक्की कमी जास्त करून देऊ, शंभर टक्के होणार सर.
नक्की कमी जास्त.
आणि ऑल महाराष्ट्र गाडीवरती बारा लाख रुपये लोन होऊन जाईल सर. फील म्हणतो, कम्फर्ट म्हणतो किंवा जर एक भरोसा म्हणतो, त्यातली ही गाडी आहे सर. इनोवा क्रिस्टा आहे, two point four Z model. ह्या गाडीला ॲव्हरेज पण चांगला आहे, टू पॉईंट फोर इंजिन असल्यामुळे आणि सिंगल ओनरमध्ये गाडी असल्यामुळे ही गाडी देणार सर तेरा लाख नव्याण्णव हजार रुपयामध्ये. दोन हजार सोळाची दहाव्या महिन्यातली गाडी आहे सर इनोवा क्रिस्टा. अजून दोन महिंद्राच्या स्कॉर्पिओ आपल्याकडे अवेलेबल आहेत. ही एम एच पन्नास पासिंगमध्ये बी एस फोर इंजिनमध्ये गाडी लास्टची दोन हजार एकोणीस एंडिंगची सिंगल ओनर गाडी असणार आहे सर, तेरा लाख पंचवीस हजार रुपये. एस इलेवन आहे आणि ही दोन हजार एकवीसची अवेलेबल आहे, सिंगल ओनरमध्ये ही पण गाडी आहे. ही गाडी देणार फक्त चौदा लाख पन्नास हजार रुपयामध्ये. ही गाडी पण एकदम चांगल्या कंडिशनला एस इलेवनच आहे.
साहेब, खूप खूप धन्यवाद तुमचे. आणि आमच्या पब्लिकला नक्की खुश करताल ना? नेगोशिएबल करा, लोन बिन काय असेल सगळं होऊन जाईल.
शंभर टक्के सर, शंभर टक्के सगळं होऊन जाईल सर, काय प्रॉब्लेम सर.
यायला कुठं लागेल?
या आपला ॲड्रेस खूप सोपा आहे सर, पुणे नाशिक हायवेलाच आहे आणि हवेली हॉटेलच्या समोरच भोसरीला आहे आपलं दुकान. आपल्या जवळ सद्गुरुनगर आहे, ह्या साईडला धावडे वस्ती आहे आणि स्क्रीनवरती आपले दोन नंबर पण दिलेले आहेत. दोन्ही नंबरवर कधी पण कॉल करा, त्याच्यावरती तुम्हाला लोकेशन पाठवले जाईल.
मित्रांनो, दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती सरांनी सांगितलं तसं कॉल करा. व्हॉट्सॲपवर जर कुठल्या गाडीचे फोटो पाहिजे असतील तर नक्की पाठवतात, नक्की सगळे मदत करतात.
शंभर टक्के सर भेटणार, शंभर टक्के.
तर मित्रांनो, यायचंय तुम्हाला kamlai motors आणि आपल्या स्वप्नातली सुंदर अशी गाडी घेऊन जायची आहे. धन्यवाद मित्रांनो.